दंडवत प्रणाम मायबापो. लक्ष 84 योनी आहेत. 83,99,999 योन्या ह्या नरक योनी आहेत. आणि ही मानव जे योनी आहे ती ज्ञान योनी आहे. त्या योनीला परमेश्वरानं तीन गोष्टी आगाऊच्या दिलेल्या आहेत: बुद्धी, वाचा आणि स्वातंत्र्य. ते स्वातंत्र्य, बुद्धी, वाचा ही 83,99,999 योन्यांना दिलेली नाही मायबाबो. परंतु दुःखाची गोष्ट आहे, जीव मानव ध्यानात येऊन देखील त्याला परमेश्वर कळत नाही, त्याला देवता कळत नाही, त्याला आपण कोण आहोत हे कळत नाही आणि कळत नाही आणि तो मग परमेश्वराचं चिंतन करत नाही आणि परमेश्वर प्राप्तीच्या मार्गाला लागत नाही. सतत ह्या संसार जो आहे, संसार हा गारुड्याचा खेळ आहे आणि त्या गारुड्याच्या खेळामध्ये तो गुंतून जातो आणि आपलं जीवन खराब करतो. हे हे जीवन जे आहे ते आपल्याला म्हणजे असं उगाच स्पॉईल करण्यासाठी परमेश्वरानं हे मनुष्य देह दिलेलं नाही. ह्या मनुष्य देह हा कसा आहे? मनुष्य देह वरी स्वर्ग आहे मनुष्य देहाच्या आणि खाली नरक आहे आणि मधात मनुष्य उभा आहे. तर त्या मनुष्य जन्माला वरी जाण्यासाठी चांगले कामं करावं लागतात आणि खाली जाण्यासाठी काहीच करावं लागत नाही. खाली एक शिडी, मनुष्य देह एक शिडी आहे. त्या शिडीनंच माणूस वर जाऊ शकतो आणि त्या शिडीनं खाली येऊ शकतो. वर जाऊन स्वर्गप्राप्ती करून घेऊ शकतो आणि खाली जाऊन आपली अधोगती करू शकतो आणि आपल्या जीवनाला तमाशा बनवू शकतो. आपल्या जीवनाला तमाशा बनवायचं का आपल्या जीवनाला स्वर्ग बनवायचं हे केवळ तुमच्या हातात आहे. त्यामुळं मायबाप, ह्या जीवनामध्ये आल्यानंतर आपण आपण कोण आहोत, मनुष्य आहोत का नाही हे पण कळत नाही लोकांना. मनुष्य जीवनात येऊन देखील ते सतत पशुसारखं वर्तन करत राहतात. मायबाप, मी माझ्या प्रवचनामध्ये नेहमी सांगत असतो, मी एक शेतकरी आहे, मला दोन बैल आहेत. मी ते दोन बैल घेऊन शेतात जातो आणि शेतात जाऊन आम्ही दोघं बी पहिलं तिघं काम करतो. शेवटी आम्ही घरी येतो रात्री. मग बैल बैलाच्या कोठ्यात झोपतात, मी घरात झोपतो. पण मी माझ्या भल्याचा विचार करत नाही आणि बैल बैलाच्या भल्याचा विचार करत नाहीत. मग सांगा बरं, मी कोण आहे? याचं उत्तर आहे की मी पण बैल आहे. तर असे बरेच लोक आहेत मायबाप. आणि म्हणूनच संत तुकडोजी महाराज होऊन गेले आमच्याकडं. ते म्हणले, माणूस द्या म्हणजे माणूस द्या, ऐसी भीक मागता प्रभू दिसले. त्याला प्रभू दिसले, पण काय करू लागले? भीक मागू लागले. कशाची? माणसाची. ते म्हणले, हे काय माणसं सगळे? अरे नाही म्हणले, हे माणसं नाही तर याच्या हे माणसं नाहीत. मला ज्याला माणुसकी कळाली, ज्याला मी माणूस आहे हे कळालं, तो माणूस आहे. ज्याला का असं कळालं की मी पशुपेक्षा वेगळा आहे, मला परमेश्वरानं बुद्धी दिली, वाचा दिली, स्वातंत्र्य दिली, त्या माणसाला माणूस म्हणता येईल मायबाप. पण जो माणसाला कळत नाही की मला परमेश्वरानं वाचा दिली का, का दिली, आपल्याला बुद्धी का दिली मला आणि स्वतंत्रता का दिली, हे ज्या माणसाला कळत नाही मायबाप, तो माणूस पशुवत वर्तन करतो आणि त्या पशुमध्ये जातो. हे बघा, माय सांगतो तुम्हाला मायबाप, तुम्ही, मी आणि माझी मिसेस आम्ही दोघं बी शेतात काम करतो आणि आम्ही दोघं घरी येतो. मला माझी मिसेस येणं चहा करून देते, मग मी चहा पितो आणि कुचर वाट्यावर जाऊन बसतो, पण परमेश्वराचं चिंतन करत नाही. बरं, तिथून येतो, हे बाई मागं किती काम आहे मला सांगा. स्वयंपाक करणे, भांडे घासणे, घर स्वच्छ करणे. आणि मी तिकडून येतो बाहेरून कुचर वाट्याहून आणि तिला म्हणतो वाढ वाढ मला जेवायला लवकर. ती मला जेवायला वाढते आणि मायबापो मी जेवतो आणि फाटक्या गोधड्यावर झोपतो. मला सांगा मायबापो, मी परमेश्वर चिंतन केलं तर मला चांगले योग येतात का नाही? पण मी जर परमेश्वर चिंतन करणार नाही तर माझी गती कर्मानं होईन का नाही? मग माझं हे गोधडं कधी जाईल मला सांगा माय. जोपर्यंत तुम्ही परमेश्वराचं चिंतन करत नाहीत तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये दिवाळी येत नाही मायबापो आणि तुमचं गोधडं जात नाही. म्हणून परमेश्वराचं चिंतन करा. निदान तिथं गेल्यावर तरी तुम्ही त्या बाजावर गोधड्यावर बसून परमेश्वराचं चिंतन करा आणि आपलं भलं करून घ्या मायबापो. नाही तर तुमच्या जीवनात हे दिवाळी येणं शक्य नाही. दंडवत मायबापो, दंडवत.